गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि सातव्या दिवसाची राईड आपली चालू झालेली आहे. आपण चाललेले लडाख 3000 किलोमीटर, त्यापैकी जवळजवळ 650 प्लस किलोमीटर आपलं पूर्ण झालेलं आहे. Good news. आणि महाराष्ट्राची बाउंड्री इथून फक्त 138 किलोमीटरवर राहिलेली आहे. आज आपलं बेसिक टार्गेट आहे मालेगावमधून जायचं शिरपूरला, जे की 108 किलोमीटर आहे. आणि जर लवकर पोहोचतोयच तर आपली बॉर्डर जे आहे 138 किलोमीटरवर आपली बॉर्डर आहे, तर मग तिकडं जायचं. बघू, लंच आपला असेल धुळे सिटीमध्ये. लंच तिथं करून आपण पुढं जाणार आहे. तत्पूर्वी सायकलमधून काहीतरी आवाज येत आहे, तर जरासं ते चेक केलंच पाहिजे. ओके, सो ही जी ती अडकते पिन पिन क्लिप क्लिप लावून घेतो. ओके, तर आपली राईड जी आहे ती आज सकाळी खूपच लेट चालू झाली. 6:48ला आपण चालू केलेलं आहे आणि जास्त काय वेळ पण झालेला नाही. त्याचं <clears throat> कारण म्हणजे की उठायला होत नाही खरं तर. 5चा अलार्म लावून परत 6ला उठलो आहे मी. ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे, बट ठीक आहे. 108 किलोमीटर जायचं आहे आपल्याला, त्यामुळे जाऊ शकतो इझिली. चला तर मग.
रोड एकदम चांगला आहे आणि सगळी उतरती पण आहे. असं नाही की नशिबानसी पेडल काय करायला लागतच नाहीये. बऱ्यापैकी सगळं उतरतीच आहे, डिक्लाइनिंगच पाथ आहे. पोहोचलोय मी हॉटेलमध्ये. <clears throat> हॉटेल is nice, चांगला आहे.
दही भात आहे, एवढंच खाऊन घेतो, बाकी काही नको बस.
सो 5 वाजून गेलेत आणि लंच वगैरे केला मी. ऊन बघू शकताय, ऊन काय कमी नाही. ऊन बिसलरी नाही, बिसलरी बिसलरी द्या ना, थंड बिसलरी द्या. हा, सो उन्हामुळं तरी अजून जास्त ड्रेन आउट व्हायला लागलोय. सो आता मी असा विचार करतोय की बेस्ट इथंच ऑन the way एखादं कोणतं हॉटेल, लॉज काही पण असू दे, तिथंच मी चेक इन करतोय, कारण की ओ भाई जमायला तर पाहिजे. It's a bad day आणि लॉंग डे होणार आहे, कारण की शिरपूर ते 20 किलोमीटर आहे आणि नियर बाय हॉटेल 22 किलोमीटर आहे. सो जावं तर लागणारच आहे. तंबू काढणे की कंडिशन आत्ता सध्या तरी नाही आहे. एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये ते तर नाही होऊ शकत. सो शालीमार नावाचं काहीतरी हॉटेल आहे, मॅपवर लावतो आधी. 6 वाजून गेलेत. आजच्या दिवसामध्ये एक चांगली गोष्ट अशी झाली आहे की हा जो मी अँगल सेट केलाय, सो ही आयडिया फक्त मला आलेली आहे. याच्या आधी मोबाईल हातामध्ये घ्यायला लागायचा मला.
ओके, 360 डिग्री मध्ये टर्न तर नाही करू शकत, पण फ्रंट रिव्हर्स तरी करू शकतोय. नरडाणा रेल्वे स्टेशन उजव्या बाजूला आहे. ओके, ब्रिज चढावा लागेल कदाचित. बाजूचा रोड चांगला वाटत नाहीये आणि कदाचित तो आत पण जात असेल. जेव्हा मी मॅप बघत असतोय तेव्हा समजतं ते पुढं कनेक्ट होणार आहे नाही होणार आहे. आणि भरपूर वेळेस आज पण एकदा तसंच झालं, पुढे जाऊन मला पाठीमागे यायला लागलं. सो सध्या ती पण कंडिशन नाही आहे की मी ह्या गोष्टी करीन. Best part of this all is 3000 मधलं 2200 किलोमीटर राहिलेलं असेल जास्तीत जास्त. थोडंसं बंद करतो व्हिडिओ, फास्ट जातो, कारण की व्हिडिओची लेंथ पण मोठी व्हायला लागले आणि बोलत असल्यामुळं माझं स्पीड पण कॉम्प्रोमाइज व्हायला लागले. शिरपूर तसं तर 8 किलोमीटर माझ्या इथून लांब आहे. गडबड आहे, 7च्या पुढं रायडिंग करायचं नाही असं ठरलेलं. ऑलमोस्ट 7 वाजलेत. बट हा जो ब्युटिफुल सनसेट व्हायला लागलाय त्याच्यासाठी मी थांबलो. इंस्टाग्रामसाठी रील शूट केलं, तेवढ्यामध्ये तो सूर्य तर ऑलमोस्ट गायब झालाय, बट स्टील वॉच दिस. पावसाची पूर्ण परिस्थिती झालेली आहे. नशिबानं आपलं हॉटेल 5 किलोमीटर लांब असताना हे हॉटेल मला भेटले. सो let's check काय विषय आहे. एवढंच जेवण आपण घेतोय. एखादा पापड आणि आईस्क्रीम खाल्लं तर खाल्लं, नाहीतर डन. आणि माझी मॅन्डेटरी गोष्ट, ही आपली रूम आहे. हा भेटेल ते हॉटेल असा विषय आहे. आणि हे सगळं विस्कटून पडलंय, सगळं चार्जिंग विर्जिंग व्हायला लागलंय. अजून एक दिवस सर्वाईव्ह केलेला आहे आपण आणि हा चांगला चांगला सर्वाईव्ह केलेला आहे, कारण की 102 किलोमीटर काहीतरी 103 किलोमीटर रनिंग आत्ता झालं, ते पण वाईट अवस्था असताना, सगळ्यात महत्त्वाचा विषय. सो चलो, नेक्स्ट टाईम भेटू आपण विथ पुढचं ॲडव्हेंचर, पुढचे नवीन चॅलेंजेस. काय होते काय माहीत. Till then.